विजयादशमीनिमित्त नागपुरात उद्या सकाळी दोन महत्त्वाचे कार्यक्रम होणार असून त्यांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. दीक्षाभूमी इथं 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी सर्व तयारी करण्यात आली आहे. महापालिकेनं येणाऱ्या अनुयायांसाठी विशेष नियंत्रण आणि मदत कक्ष स्थापन केला आहे. तसंच सर्व सुविधांची पुस्तिकाही अनुयायांना मार्गदर्शनासाठी दिली जाणार आहे. पावसाची शक्यता लक्षात घेता अनुयायांच्या राहण्याची व्यवस्था शाळा आणि हॉस्टेलसारख्या बंदिस्त ठिकाणी होत आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रशासनानं नागपुरात दीक्षाभूमी, सामाजिक न्याय भवन, विज्ञान भवन आणि रिझर्व्ह बँक अशा इमारतींवर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. तसंच उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100वा विजयादशमी उत्सवही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या 101व्या वर्षात पदार्पण करत असल्यामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. सकाळी 7 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांचं मार्गदर्शन आणि पथसंचलनही होईल. दरम्यान रामनाथ कोविंद यांनी आज दीक्षाभूमी इथं बाबासाहेबांच्या स्मारकाला अभिवादन केलं.